आपण राहतो त्या गावाची ओळख फक्त नावाने होत नाही, तर त्या नावामागे इतिहास, परंपरा आणि संस्कृती लपलेली असते. अनेक वेळा आपण मौजे, कसबा, गावठाण, खुर्द, बुद्रुक यांसारखे शब्द ऐकतो, पण हे शब्द नेमके कुठून आले आणि त्यांचा अर्थ काय आहे याबद्दल फार थोड्यांना माहिती असते. आज आपण या नावांच्या मागची कहाणी समजून घेऊया. गाव हा शब्द गाय आणि गो या शब्दांपासून तयार झाला आहे. पूर्वी माणूस जंगलात भटकत असे. नंतर शेतीचा शोध लागल्यावर तो एका ठिकाणी स्थिरावला आणि गाई, बैल, म्हशी यांसारखी जनावरे पाळू लागला. ज्या ठिकाणी गाई चारायला जात त्या भागाला गाईचे क्षेत्र म्हणत आणि पुढे त्यावरून गाव हा शब्द तयार झाला. मौजे हा शब्द अरबी भाषेतील मौजा किंवा मौजा वरून आला आहे. त्याचा अर्थ गाव असाच होतो. जे गाव लहान असते किंवा जिथे वस्ती कमी असते त्या गावाच्या नावापुढे मौजे हा शब्द लावला जातो. कसबा हा शब्द मुघल काळात भारतात आला. उत्तर अमेरिकेतील क्वासा या शब्दावरून हा शब्द तयार झाला. त्याचा अर्थ बाजारपेठ असलेले ठिकाण असा आहे. याचा दुसरा अर्थ जुने किंवा मूळ गाव असाही होतो. गावठाण म्हणजे गावातील जास्त लोकसंख्या असलेला आणि जास्त घरे असलेला भाग. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची हद्द निश्चित करावी लागते. शेतीसाठी न वापरल्या जाणाऱ्या भागांना निवासासाठी वापरले जात असल्याने त्या जमिनीवर महसूल आकारला जात नाही. योग्य फेरफार करण्याचा अधिकार देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे असतो. खुर्द हा शब्द फारसी भाषेतील असून त्याचा अर्थ किरकोळ असा आहे. जेव्हा गावाचे दोन भाग होतात, नदी किंवा रस्त्यामुळे विभाजन होते, तेव्हा छोट्या भागाला खुर्द म्हणतात. बुद्रुक हा शब्दही फारसी भाषेतील बुजुर्गवरून आला. याचा अर्थ मोठा किंवा थोरला भाग असा होतो. गाव दोन भागांत विभागल्या गेल्यावर मोठ्या भागाला बुद्रुक असे म्हणतात. या शब्दांमधून गावांची रचना, सामाजिक व्यवस्था आणि इतिहास समजतो. प्रत्येक शब्दाच्या मागे भूतकाळाचा, परंपरेचा आणि सांस्कृतिक वारशाचा मोठा ठेवा दडलेला आहे. गावांची नावे ही केवळ ओळख नाही, तर त्या भागाच्या भूगोलाची, लोकसंख्येची आणि समाजरचनेची साक्ष देणारी असते. तुमच्या गावाच्या नावात कोणते शब्द आहेत? त्या नावामागची कथा तुम्हाला माहिती आहे का? खाली कमेंटमध्ये तुमचा अनुभव किंवा माहिती नक्की शेअर करा. हा लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचा पेज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा रोचक आणि ज्ञानवर्धक माहितीचा लाभ तुम्हाला आणि तुमच्या मित्रपरिवाराला मिळत राहील.